कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येनंतर शांत झालेला कोथरूड परिसर पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. महिनाभरापूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून डहाणूकर कॉलनी परिसरात एका तेवीस वर्षीय तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. सहा जणांच्या टोळक्याने कट रचून त्याला घेरले आणि त्यानंतर त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करत त्याचा खून केला आहे. गुरुवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडला. खून केल्यानंतर आरोपी पसार झाले होते. मात्र यातील सर्वच्या सर्व आरोपी पोलिसांनी काही तासातच अटक केली आहे. श्रीनू शंकर विसलावत वय बावीस, राहणार लक्ष्मीनगर, डहाणूकर कॉलनी, कोथरूड असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. सचिन जाधव बाबल्या उर्फ अथर्व शेळके, प्रकाश अनंतकर तिघेही राहणार लक्ष्मीनगर, डहाणूकर कॉलनी. यश माने, गौरव माने आणि प्रणव कदम अशी आरोपींची नावं आहेत. एका अल्पवयीन तरुणाने या प्रकरणी तक्रार दिली असून अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की आरोपी सचिन जाधव आणि श्रीनू या दोघांचे महिनाभरापूर्वी कर्वेनगर येथील उड्डाणपुलाखाली भांडण झालं होतं. त्यावेळी श्रीनू याने सचिन जाधव याला मारले होते. याच भांडणाचा राग सचिन जाधव याच्या मनात होता आणि यातूनच हा प्रकार घडला असल्याचं दिसून येतंय. गुरुवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास श्रीनू हा फिर्यादीसोबत डहाणूकर कॉलनी येथील लेन नंबर तीन जवळील रिक्षा स्टँडजवळ बोलत उभारला होता. त्यावेळी अचानक आरोपी गौरव माने, यश माने आणि प्रणव कदम यांनी दुचाकीवरून येऊन फिर्यादी याच्या मोपेड स्कूटरला धडक दिली. त्यानंतर आरोपीने दोघांवरही कोयत्याने वार करण्यास सुरुवात केली. दरम्यान कोयत्याचा घाव फिर्यादी याच्या हातावर लागल्याने फिर्यादी हे घाबरून लक्ष्मीनगरच्या दिशेने पळू लागले. कोयत्याने वार होत असल्याने श्रीनू घाबरून पळत सुटला. त्यावेळी आरोपीने पाठलाग करून केकवाला दुकानासमोर त्याला गाठले आणि कोयत्याने सपासप वार करून त्याचा जागीच खून केला आहे. या घटनेनंतर आरोपी पसार झाले. मात्र घटनेची माहिती मिळाल्यानंतर पुणे पोलिसांनी नाकाबंदी करत सर्वच्या सर्व म्हणजे सहाही आरोपींना रात्री उशिरा ताब्यात घेतलंय.